वढाव पेण येथे बहिरीदेवाची जत्रा संपन्न. पेण खारेपाट म्हणजे संस्कृतीचे माहेरघर. चैत्र सुरू झाला की रायगड जिल्ह्यात पालखी व जत्रेचे वारे वाहू लागतात. चैत्र आला की एकविरा आई पालखी, वाशीगावची जत्रा, कळवे दादर गावची जत्रा, रत्नेश्वरी आईची जत्रा, द्रोणागिरी माऊलीची जत्रा, साईगाव जत्रा, वडावगाव जत्रा असे विविध गावी म्हणजे पेण, पनवेल आणि उरणमध्ये जल्लोषाचे वातावरण निर्माण होते. अशीच पेण तालुक्यातील वडाव येथे रविवारी एकवीस तारखेला थरारक जत्रा तुम्ही कधीही पाहिली नसेल. महाराष्ट्रात तुम्हाला अशी जत्रा कधी पाहायला मिळणारही नाही. फार जुनी अशी परंपरा अगदी वाडवडिलांपासून चालू आहे, ती म्हणजे अंगावर काटे मारणे. वडाव येथे लाखोला गावची मिरवणूक येते. नंतर बहिरी देवाला घेऊन सर्व मंडळी ही अंगावर काटे मारत मिरवणूक मोठे वडाव येथे जाते आणि दीव वरून नागेश्वराची मिरवणूक मोठे वडाव येथे येते आणि तिथून दोन्ही मिरवणुका या परत वडाव गावी येतात. ही परिक्रमा पूर्ण झाली की देवकाठ्या उभारतात.
आता आपण चालत चालत हनुमान मंदिराजवळ आलेलो आहोत. बघा, आता सर्वप्रथम आपण हनुमानाचे दर्शन करून घ्या. थोड्या वेळात आपण या लेपाविषयी किंवा या जी प्रथा आहे याविषयी थोडी माहिती घेऊया. अ, नमस्कार भाऊ.
नमस्कार, माझे नाव रामकृष्ण म्हात्रे, माझा मित्र सोबती अनिल पाटील. गेल्या वर्ष काही न वर्ष बहुतेक जवळजवळ माझ्या माहितीत मला आता वयाचे अडतीसवा वर्ष चालू आहे, अनिल पाटीलला चाळीस वर्ष चालू आहे. पिढ्यानपिढे चालणारा हा बहिरीदेवाचा छबिना, बहिरीदेवाचा लेपा. या बहिरीदेवाच्या लेपामध्ये एक खास वैशिष्ट्य आहे की लहान थोर भाविक भक्तजन आपल्या पाठीवरती पेरकूट मारून आपल्या लाडक्या देवाला, बहिरीदेवाला रक्त बलिदान करतात. एक अद्भुत सोहळा, एक अविस्मरणीय सोहळा या वडाव गावामध्ये संपन्न होत आहे. आणि या वडाव गावातील खास वैशिष्ट्य आहे, वडाव गावातून हा छबिना आमचा मोठे वडाव येथे जात आहे. मोठे वडाव त्याचा छोटा बंधू बहिरीदेव, अर्थात बहिरीदेव आहे, त्याच्या दर्शनाकरता आमचा वडाव गाव पूर्ण त्या छबिनामध्ये जातो. आणि ठीक संध्याकाळी पाच वाजता भल्या मोठ्या देवकाठ्यांचा कार्यक्रम या वडाव गावामध्ये संपन्न होतो. या भल्या मोठ्या देवकाठ्यांसाठी बक्षिसे लावले जातात. एक नंबर अंजनी कुमार मित्र मंडळ वडाव, दोन नंबर राधाकृष्ण मित्र मंडळ वडाव, तिसरा नंबर दत्तगुरु क्रीडा मंडळ वडाव. तीन मंडळांच्या भल्या मोठ्या देवकाठ्या वडाव गावामध्ये पाहायला मिळतात आमच्या भाविक भक्तांना.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.